शरद पवार गटाचे बीड लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनोने यांनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे या तक्रारीमध्ये नेमकं काय म्हटले आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मा जाणून घेऊया बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही अनुचित प्रकार घडलेले त्या अनुषंगानं मागील हे प्रकार घडू नयेत याच्यासाठी सुद्धा आम्ही या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीपाताई मुदुळ यांना सात मेला एक पत्र दिलं होतं आणि सांगितलं होतं की आबो सेवन्टी जे मागच्या निवडणुकीमध्ये ज्या एका पार्टीला मतदान पडले त्या गावाची यादी मी दिली होती आणि त्या गावामध्ये सी सी टी व्ही बसवणं ही मॅन्डेटरी आहे तरी या गावात आपण सी सी टी व्ही बसवा असं मी त्यांना विनंती केली होती पण त्या गोष्टीचा विनंतीचा कुठेही त्यांनी दखल घेतली नाही आणि त्याला एक केरची टोपली दाखवली म्हणायला हरकत नाही आणि तसे टी सी टी व्ही त्यांनी बसवली नाही हा प्रकार त्यांनी कायद्याला धरून केला नाही हे कायद्याच्या अगदी चुकीच्या पद्धतीनं वापर केलेला आहे एवढंच नव्हे तर मतदानाच्या दिवशी सुद्धा मी त्यांना सांगितलं होतं की बाबा या प्रकारामध्ये या या बुथवर असाच होत आहे पाच वेळेस मी त्यांना फोन केलेले आहेत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना पण फोन केलेले आहेत माझा प्रतिनिधी म्हणून जे काम बघतायत महबूब शेख आमचे युवकाचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांनी इथं मेसेज केलेले आहेत कलेक्टर महोदयांना पण त्यांनी त्या मेसेजवर सुद्धा कुठली ऍक्शन घेतली नाही त्या दिवशी तेरा तारखेला भूत कॅप्चरिंगचे प्रकार बरेच घडले त्याच्या संदर्भात मी तेरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता निवडणूक आयोगाला पत्र लिहून कळवलेलं आहे की या या ठिकाणचं फेरमतदान व्हायला पाहिजे रिपोल मागितलेला आहे पण त्याच्यावर कुठलीही दखल घेतलेली नाही त्याच्यासाठी एव्हिडन्स म्हणून इंजा इंजेगाव इंजेगाव या गावी मुक्ताराम गवळी यांनी लाईव्ह येऊन त्यांनी दोन तीन वाजता सांगितलेलं आहे की माझ्या इथलं बोध कॅप्चरिंग आहे त्याच्यासाठी पोलीस प्रशासनानं सांगितलं तिथं मी बऱ्याच वेळेस धैपळे नावाचे पीआय आहेत त्यांनी पण बऱ्याच पद्धतीनं कुठं रिस्पॉन्ड केलं नाही आणि व्यंकटेश मुंडे नावाचे कलेक्टर या बीड जिल्ह्यातलेच आहेत तहसीलदार परळीचे व्यंकटेश मुंडे हे बीड जिल्ह्यातलेच आहेत पण त्यांनी सुद्धा बीड जिल्ह्यात कसं काम करतायत आहेत निवडणुकीमध्ये मला माहीत नाही आणि त्यांना का ठेवलंय आणि कुणी ठेवलंय हेही माहीत नाही एवढंच नाव धैपळे यांचं सुद्धा गाव बीड जिल्ह्यातीलच आहे या कलेक्टर महोदया ज्या आहेत त्या सुद्धा कनेरवाडी येथील रहिवाशी आहेत त्यांच्या पतीराजांचं गाव कनेरवाडी तालुका परळी हेच आहे एवढे आणखी असे बरेच अधिकारी आहेत की जे बीड जिल्ह्यातील रहिवासी आहेत आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये त्यांचा डायरेक्ट भाग आहे डायरेक्ट सहभाग यांचा सा ठेवता येत नाहीये बाय लॉ पण तरी पण यांनी का ठेवलाय कोण प्रशासन कसं चालवतंय मला माहीत नाही पण या दृष्टिकोनातून यांच्याकडून काय अपेक्षा केली पाहिजे कलेक्टर महोदया कुठलाही रिस्पॉन्ड कुठल्याही आमच्या एखाद्या गोष्टीला देत नाहीत पोलीस अधीक्षक महोदय सुद्धा सांगितलं हो, हो बघतो करतो मला गार्ड द्या म्हणून ज्या गार्डची मागणी केली ती गार्ड सुद्धा जाणवीपूर्वक त्यांनी दिलं नाही आणि दुसऱ्याच गार्ड कुठला तरी कधीतरी पाठवला म्हणजे मला गार्ड सुद्धा पोलिस ज्यावेळेस माझ्या निवडणुकीमध्ये मागितला त्यावेळेस दिला नाही मग पोलीस प्रशासन कशामुळे असं करतं हेही मला कळत नाहीये आणि आज या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर मी बाकी जे तीन चार पत्र मागच्या काळामध्ये निवडणूक आयोगाला दिलेले आहेत कलेक्टर महोदयांना दिलेले आहेत रिपोल करा आणि आम्हाला एकदा मतदानाची संधी डबल लोकांना द्या पण ह्याच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही त्याच्यावर खोटं नाटक बोललं जातं त्याचे एव्हिडन्स आहेत एक साळवी नावाचे कर्मचारी जे एका ह्याच्यावर मतदान केंद्र वर्ग दोनचे अधिकारी म्हणून काम करत आहेत त्यांची ऑडिओ क्लिप एवढी एवढी व्हायरल झाली आणि त्याच्यानंतर त्यांना सुद्धा खरा अर्थ विचार केला तर प्रशासनात त्यांना संरक्षण देणं गरजेचं होतं पण त्यांना तर संरक्षण दिलंच नाही पण त्यांच्या विरुद्ध काय कारवाई केली त्या भूत ज्यांनी कॅप्चरिंग के केली यांच्यावर तर काहीच नाही असं घडलंच नाही म्हणतायत कलेक्टर महोदय आणि याच्यापेक्षा काय एव्हिडन्स पाहिजे मला माहित नाही मुक्ताराम गळवी नेऊन येऊन सांगितलं तरी कायच घडलं नाही म्हणतायत अशा बऱ्याच गोष्टी बऱ्याच आम्ही जेवढे भूत दिले त्या भूतवर मी जे पत्र दिले त्याच्या अनुषंगानं ही कारवाई व्हायला पाहिजे पण हे करत नाहीत आणि असं जर नाही केलं तर प्रशासनावरला आणि लोकशाहीवरला विश्वास उडून अशी प्रक्रिया बीड जिल्ह्यात चालू आहे आणि आम्ही जर काही एखादी तक्रार मांडायला गेलो तर दुसरंच काहीतरी बोललं जात आहे येणाऱ्या काळामध्ये आज सकाळी मी साडे दहा माझ्या लॉयरला सांगून आज एक मी पत्र दिलेलं आहे निवडणूक आयोगांना असं त्याच्यात मागणी केलेली की या कलेक्टर या जिल्ह्यातले आहेत त्याच्यानंतर हे जी तहसीलदार आहेत या जिल्ह्यातले आहेत सन्माननीय व्यंकटेश मुंडे नावाचे आणि एवढंच नाही तर धैपळ नावाचे पोलीस इन्स्पेक्टर पण इथलेच आहेत बांगर नावाच्या ज्यांनी गेवराईमध्ये दहशत निर्माण केली मतदाना दिवशी जाणीवपूर्वक शांततेत मतदान चालू असताना बांगर नावाच्या अधिकाऱ्याने दहशत निर्माण करून लोकांना मारलं लाठीचार्ज कुणी अधिकार दिला त्यांना काय कारण होतं लाठीचार करायचं तर काहीच नाहीये तरी अशा पद्धतीचे हे जे अधिकारी आहेत हे असे विविध अधिकारी जे आहेत हे अधिकारी जर मतमतोजणीच्या प्रक्रियेत जर मध्ये राहिले तर जाणीवपूर्वक काहीतरी घटना घडवतील आणि निकाल उलटा सुलटा सुद्धा करू शकतात यांना कुठलंही वचक नाहीये हे कुणाच्या तरी प्रेशरमध्ये येऊन म्हणण्यापैकी त्याच्यामुळे असं माझं स्वतःचं चा मत झालंय यांचं प्रेशर कमी व्हायला पाहिजे आणि यांना या मतमोजणीच्या प्रक्रियेपासून दूर ठेवलं पाहिजे अशी निवडणूक आयोगाला आम्ही मागणी केली त्याच्यासाठी निवडणूक आयोगाला मी आज पत्र लिहून कळवलेलं आहे की माझी विनंती केली की आपण या सर्वांना निवडणुकीच्या मतमोजणीच्या प्रक्रियेपासून दूर ठेवा आणि माझ्या पहिल्या मागणीची रिपोल करून घ्या असं नाही झालं तर लोकशाहीवरला या बीड जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील नव्हे तर देशातल्या सर्व जनतेचा लोकशाही